नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत आषाढी एकादशी स्पेशल अशी पुरी. तर ही भगरीची पुरी आपण अगदी दहा मिनिटात तयार होणारी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण दोन बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि साल काढून घेतलेले आहेत. वजनी प्रमाणात हे बटाटे दोनशे ग्रॅम आहेत. तर इथे बटाट्याचे मी साल काढून आता हे बटाटे आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत किंवा खिसणीवर सुद्धा खिसून घेतले तरी चालेल. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. तर उपवासाच्या दिवशी आपल्याला खिचडी आणि भगर खाऊन सुद्धा ॲसिडिटी होते, तर असं वेगळं काहीतरी खावंसं वाटतं, तर मग आपण ही पुरी खाऊ शकता. तर इथे आपण आता चवीपुरतं लाल तिखट घालून घेतले, तर जास्त तिखट नाही म्हणून मी इथे एक चमचा तिखट घातलेला आहे. आता आपण इथे हिरवी मिरचीचा सुद्धा ठेचा करून घातलेला आहे. आपल्या आवडीनुसार घालायचा आहे ठेचा किंवा तिखट, नसेल घालायचं नाही घातलं तरी चालेल. एक वाटी आपण इथे भगरीचं पीठ घेतलेलं आहे. हे भगरीचं पीठ विकत आणायचं किंवा नाहीतर घरीसुद्धा तुम्ही बनवू शकता मिक्सरवर आणि बारीक चाळणीने चाळून घ्यायचं. तर इथे आता आपण पाणी न घालता अगोदर याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. बटाट्यामध्ये जेवढं ओल्याव्यामध्ये हे पीठ मिक्स होतं तर आपल्याला पाहिजे तेवढं परत पाणी आपण घालणार आहोत. तर साधं पाणी न घालता थोडंसं पाणी गरम करून घ्यायचे, कारण भगरीच्या पिठाला चिकटपणा नसतो, गरम पाण्यामुळे थोडासा चिकटपणा येतो. तर हे बघा आपण पीठ मिक्स करून घेतले आणि अगदी थोडं थोडं पाणी करून घालायचं, नाहीतर मग पीठ पातळ होऊ शकतं. पुरीसारखं एकदम घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं आहे. तरी बघा इथे मला एकदम अर्धी वाटीपेक्षा सुद्धा पाणी कमी लागलेलं आहे. तर पीठ आपण चांगलं मळून घेतले. आता आपण लगेच पुरी लाटून घ्यायची. तर पुरी ही क अशी गोलसर होणार नाही, कारण भगरीचं पीठ आहे हे. तर हे बघा आता इथे मी लाटून तर घेतले, पण याला आता आपण वाटीने आकार द्यायचा आहे, म्हणजे छान गोल गरगरीत अशी पुरी दिसणार आहे. तर हे बघा वाटीने आकार दिल्यानंतर मस्त एकसारख्या अशा पुऱ्या तयार होतात. हे बघा आता अशाच पुऱ्या आपण सर्व करून घेतलेल्या आहेत. एकसारख्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. तेलही छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण पुऱ्या तळून घेणार आहोत. तर एक एक करून पुरी मी इथे तळून घेते. हे बघा मस्त पुरी फुगते, पुऱ्या मस्त खुसखुशीत अशा तयार होतात. या पुरीसोबत दही किंवा ठेचा जरी करून मिरचीचा खाल्ला तरीसुद्धा मस्त पुरी लागते किंवा नुसतीसुद्धा पुरी छान लागते, कारण आपण याच्यामध्ये तिखट वगैरे घातलेलंच आहे. तर भगरीच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही राजगिऱ्याचं पीठसुद्धा यामध्ये वापरू शकता. राजगिऱ्याच्या पिठाच्या सुद्धा मस्त पुऱ्या तयार होतात. तर हे बघा दुसरीसुद्धा मी पुरी सोडून घेतलेली आहे आणि अशा याच प्रकारे आपण सर्व पुऱ्या आता तळून घेणार आहोत. मस्त पुऱ्यांना थोडासा लालसर कर कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या, म्हणजे दिसायला सुद्धा छान दिसतात आणि टिकतात सुद्धा. तर हे बघा मस्त कलर आलेला आहे. याच प्रकारे आपण सर्व पुऱ्या आता तळून घेतलेल्या आहेत. हे बघा मस्त पुऱ्या अशा टम्म फुगलेल्या आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांना धन्यवाद.